धक्कादायक! 1 कोटींच्या बनावट नोटा जप्त. अहिल्यानगरमध्ये पोलिसांची मोठी कारवाई. अहिल्यानगरमध्ये बनावट नोटा प्रकरणात पोलिसांची मोठी कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून बनावट नोटा विक्री करून लोकांची फसवणूक करणाऱ्या टोळीला जेरबंद केले. या कारवाईत तब्बल 1 कोटींच्या बनावट नोटा, गाड्या आणि मोबाईलसह मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नगर दौंड रोडवरील हनुमान मंदिराजवळ पोलिसांनी पांढऱ्या रंगाची मारुती इर्टिगा गाडी अडवली. त्यातून 3 संशयितांना पकडण्यात आले, तर स्विफ्ट कारमधील व मोटरसायकलवरील काही जण मात्र पसार झाले. या छाप्यात पोलिसांनी 9,57,000 रुपयांच्या हुबेहूब दिसणाऱ्या बनावट नोटा, 500 आणि 200 रुपयांच्या भारतीय बच्चों का बँक अशा हजारो नोटा, मारुती इर्टिगा गाडी, मोटरसायकल आणि 4 मोबाईल जप्त केले आहेत. ताब्यातील आरोपींनी चौकशीत कबूल केले की त्यांनी काही दिवसांपूर्वी कोपरगावात तब्बल 7 लाखांच्या बनावट नोटा फिरवल्या होत्या. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
काल आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली की एक बनावट नोटा खऱ्या असल्याच्या भासून किंवा बनावट नोटा देऊन त्या बदल्यात खऱ्या नोटा स्वीकारायच्या आणि त्याच वेळेला तिथं पोलिसांची धाड टाकली असं तर करून दुसरी टीम येऊन त्या लोकांना घेऊन जाणार, अशा पद्धतीने फसवणूक करणाऱ्या टोळीबद्दल इन्फॉर्मेशन मिळाली. त्याप्रमाणे आम्ही कायनेटिक चौकाच्या ठिकाणी सापळा लावला असता आम्हाला एक आर्टिगा गाडी आणि एक मोटरसायकल आणि त्याच्यावरील 3 लोक आम्हाला मिळून आलेले आहेत. त्यांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यासोबत इर्टिगा गाडीमध्ये बनावट नोटांचे बंडल्स मिळाले. ते बनावट नोटा म्हणजे ज्या चिल्ड्रन बँकेच्या नोटाचं बंडल ठेवून त्याच्यावर 500 रुपयाची बनावट नोट लावली जाते आणि त्या नोटा समोरच्याला 1 लाखाला 10 लाख अशा पद्धतीने त्या दिल्या जातात आणि त्याप्रमाणे त्या नोटा आणि त्या लोकांना जप्त केलं. त्याच वेळेला त्या अंधाराचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत असलेली स्विफ्ट गाडी आणि त्यातील इतर 3 आरोपी ते पळून गेलेले आहेत. ह्या 3 लोकांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. या लोकांनी यापूर्वी अनेक लोकांना असं फसवलं असून काल परवाच त्यांनी कोपरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशी फसवणूक केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर याद्वारे मी सगळ्यांना आवाहन करतो की अशी जर कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी तोफखाना पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.